काका पुतण्या एकाच दिवशी बारामतीत आहेत. Ajit Pawar 2 दिवसांपासून बारामती दौऱ्यावर आहेत, तर Sharad Pawar ही गोविंद बागेत असल्याची माहिती समोर येते. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि ज्येष्ठ नेते Sharad Pawar हे देखील बारामती दौऱ्यावर आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे 2 दिवसांपासून बारामती दौऱ्यावर आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं Ajit Pawar विविध संस्थांच्या कर्मचाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची गुप्त बैठका घेत असल्याची माहिती समोर येते. आणि याच माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अनुषंगानं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील कार्यकर्ते Sharad Pawar यांची गोविंदबाग या निवासस्थानी सायंकाळी 6 वाजता भेट घेणार असल्याची माहिती आहे. आणि या संदर्भातली अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर. नवनाथ, काका पुतण्या एकाच दिवशी बारामतीत आहेत. Ajit Pawar 2 दिवसांपासून बारामती दौऱ्यावर आहेत, तर Sharad Pawar सुद्धा गोविंद बागेत असल्याची माहिती समोर येते. या संदर्भातला अधिकचा तपशील.
ज्येष्ठ नेते Sharad Pawar आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणजेच काका पुतण्या आज बारामती दौऱ्यावर आहेत. गेली 2 दिवसापासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे बारामती दौऱ्यावरच आहेत. खऱ्या अर्थाने माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि ही निवडणूक जी आहे ते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यासाठी खऱ्या अर्थाने प्रतिष्ठेची आहे, कारण या निवडणुकीमध्ये सहकार तज्ज्ञ जे आहेत बारामतीतले चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांनी कडवं आव्हान जे आहे ते उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या समोर ठेवलेलं आहे.
जी
यामुळे या निवडणुकीच्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अनेक संस्थांच्या पदाधिकारी असतील, कर्मचारी असतील यांच्या गुप्त बैठका देखील घेतलेल्या आहेत आणि याच अनुषंगाने Sharad Pawar यांच्या गटातील कार्यकर्ते जे आहेत त्यांनी देखील आज गोविंदबाग या निवासस्थानी Sharad Pawar यांची सायंकाळी 6 वाजता भेट घेणार आहेत आणि या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये नेमकं निवडणूक लढवायची की नाही याबाबत जी आहे ती भूमिका Sharad Pawar घेणार आहेत. खऱ्या अर्थाने या माळेगाव सहकारी साखर कारखान्यामध्ये नेमकं आता काय चित्र स्पष्ट होतं हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद नवनाथ तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आपण पाहतोय काका पुतण्या एकाच दिवशी बारामतीत आहे, त्यामुळे आता शरद पवारही गोविंद बागेत असल्याची माहिती आहे. Ajit Pawar सुद्धा गेल्या 2 दिवसांपासून 2 दिवस खरं तर बारामती दौऱ्यावर आहे, त्यामुळे आता काका पुतण्या एकाच दिवशी बारामतीत असल्यानं राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे.